Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सौ.madhavitaijoshi यांच्या वतीने कळंब येथील महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला. मावळ लोकसभा निरीक्षक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सौ.madhavitaijoshi एक उत्कृष्ट समाजसेविका आणि अत्यंत मनमिळाऊ असे व्यक्तिमत्व. ताई नेहमीच आपल्या प्रयत्नांतून जनतेसाठी विविध उपक्रम राबवत असतात. आज बुधवार दिनांक 9 जानेवारी रोजी कळंब येथे madhavitaijoshi यांच्यातर्फे महिलांसाठी हळदी कुंकवाचा समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकारिणी सदस्य श्री नरेशदादा जोशी यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. या समारंभास जवळजवळ 1000 महिलांची उपस्थिती होती. प्रत्येक महिलेला साड्यांचे वाटप करण्यात आले. या समारंभात माधवीताईंनी आपल्या मार्गदर्शनाने सर्व महिलांच्या मनात एक नवप्रेरणा जागृत केली. आजच्या युगात स्त्री ही फक्त चूल आणि मूल यापुरतीच मर्यादित न राहता संसार प्रपंचाच्या या गाढात स्वतःला अस्तित्वाची ओळख न विसरता खंबीरपणे उभे राहिले पाहिजे असा कानमंत्र प्रत्येक स्त्रीच्या कानापर्यंत पोहोचवला. तसेच यापुढे प्रत्येक वेळी कोणतीही अडचण आली तर त्वरित माझ्याशी संपर्क साधा, मी नेहमीच तुमच्या सोबत असेन असा पक्का विश्वास देखील दिला. माधवीताईंच्या भेटीदरम्यान प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरचे ते हावभाव पाहण्याजोगे ठरले. महाराष्ट्र माझा, 24 तास घडामोडी, karjat.
आज अचानक तुम्हाला इथं बोलवलं गेलं आणि तुम्ही खरंच खूप रिस्पॉन्स छान दिला आणि सगळ्या इथे आला, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद देते. मागच्या वेळेस आपण शाळेमध्ये भेटलेलो, बरोबर ना?
हो.
तिथे आपण एक शब्द दिलेला होता की आपल्या महिलांसाठी एक आपण रोजगार देणार होतो, पण थोडंसं आता जागेचं हे थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे तो थोडासा विषय बाजूला राहिलेला आहे. पण तरीसुद्धा जेवढे बचत गट आहेत किंवा आपल्या ज्या महिला आहेत ज्या फक्त घरी बसलेल्या आहेत, तर नक्कीच त्यांचा विचार आपण लवकरात लवकर करणार आहोत आणि त्यांना एक योग्य मार्गदर्शन किंवा त्यांना ज्या गोष्टीमध्ये आवड आहे अशा गोष्टी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण थोडासा वेळ लागतो. सरकार माहिती आहे आपल्याला किती लवकर आपल्याला कुठल्या एक योजना देतात, तर त्याचा विचार न करता आपण लवकरात लवकर एखादी योजना किंवा माझ्याकडून किंवा आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून कुठला जर लघु उद्योग जो बोलतो आपण, जो आपल्या घरामध्येच बसून आपण करू शकतो, असं जर काही मिळालं तर लवकरात लवकर आपण चालू करायचं आहे आणि सगळ्या महिलांचा मला त्याच्यामध्ये सहभाग पाहिजे एवढंच सांगेन. फक्त एकच करूयात की सगळ्या एकत्र राहून आणि एकत्र काय बोलतात आपण, एकजुटीने पुढे जाऊयात आणि आपला जो रायगड जिल्हा आहे, आपला karjat तालुका आहे, याला पुढे घेऊन जाऊयात, एवढीच एक आशा आहे आणि एवढंच एक मागणं आहे तुमच्याकडे.
आता मार्गशीर्ष महिना आहेच, त्याच्या निमित्तानं एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे आपण. पण असेच कार्यक्रम आपण तुमच्या सहभागानं करणार आहोत इथून पुढे, ज्याच्यामध्ये मी फक्त आत्ता जसं आलेली आहे आणि आत्ता जशा ताई बोलल्या की तुम्ही फक्त 4-5 महिलांसाठीच द्या, बाकी आम्ही करतो. तर इथं बसलेल्यांपैकी मला आता हा रिस्पॉन्स पाहिजे की ताई तुम्ही काही करू नका, आम्ही आमचं सगळं करतो, तुम्ही फक्त येऊन द्यायचं काम करा. एवढा रिस्पॉन्स आपल्याला तुमच्याकडून पाहिजे, एवढा उत्साह तुमच्याकडून पाहिजे. कारण आपण एक महिला वर्ग म्हणून नेहमीच आपल्याला कमी लेखलं जातं. ही जी गोष्ट आहे ती आता आपल्याला धुळीस मिळवायची आहे आणि लवकरात लवकर आपण उभारी घ्यायची आहे. त्यासाठी एक छोटासा कार्यक्रम आहे आणि परत एकदा मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. नेहमीच तुम्ही मला खरंच खूप छान रिस्पॉन्स देता आणि इथं येता माझ्यासाठी, त्याबद्दल एक आभार मानते तुमचं. धन्यवाद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.